नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे एप्रिल आणि मेच्या कडक उन्हामध्ये कोथिंबीर आणि मेथी या पिकाचं आपण कशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे, कोणती काळजी या पिकासंदर्भात आपण घ्यायला पाहिजे जेणेकरून या पिकातून या काळामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. आता ज्या पण शेतकऱ्यांना एप्रिल आणि मेच्या कडक उन्हामध्ये कोथिंबीर आणि मेथी या पिकाची लागवड करायची, तर अशा शेतकऱ्यांसाठी आपला आजचा हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहे शेतकरी मित्रांनो की इतर पिकांच्या तुलनेत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर आणि मेथी हे पीक शेतकऱ्यांना जास्त फायद्याचं का ठरतं. त्या अगोदर जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जे पण भाजीपाला पिकासंदर्भातले व्हिडिओज येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता एप्रिल आणि मे म्हटलं तर या दोन महिन्यामध्ये तापमानामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली असते, म्हणजे जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस दरम्यान तापमानाची या काळामध्ये नोंद झालेली असते आणि एवढं तापमान मेथी आणि कोथिंबीर या पिकाला सहन होत नाही, म्हणजेच जास्त तापमानामुळे या पिकांची जळ जास्त होत असते. परंतु आपण जर चांगलं नियोजन केलं, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर या पण काळामध्ये आपण या पिकांचं चांगलं उत्पादन हे घेऊ शकतो. तर ज्या पण शेतकऱ्यांना आता हे पीक घ्यायचे तर अशा शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे जमिनीची निवड. आता एप्रिल मे म्हटलं तर आपण बघितलं की तापमान खूप असतं, त्यामुळे शक्यतो या काळात हे पीक घेण्यासाठी काळीची भारी आणि चांगला ओलावा टिकून ठेवणारी जमीन निवडावी, जेणेकरून ही जमीन उन्हामध्ये कमी तापते आणि या पिकाची जी होणारी संभाव्य जळ आहे ती जळ कमी होते आणि आपल्याला त्यातून उत्पादन पण चांगलं मिळतं. हलकी आणि मध्यम स्वरूपाची जमीन या काळामध्ये या पिकासाठी निवडू नये. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे खत व्यवस्थापन. आता या काळामध्ये आपण इतर हंगामाच्या तुलनेत जे खतं वापरतो तशा पद्धतीने आपल्याला खत व्यवस्थापन करायचं नाही आहे. इथं आपल्याला कमी नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे. एक तर सुरुवातीला आपल्याला जमीन भुसभुशीत राहावी, पिकांची चांगली उगवण व्हावी, त्यासाठी आपल्याला दोन बॅग सुपर फॉस्फेट एकरी या प्रमाणामध्ये भेसळ डोसमध्ये द्यायचे आहे. सोबत आपल्याला एक दहा सव्वीस सव्वीस एक बॅग अशा पद्धतीने आपल्याला खत नियोजन या काळामध्ये तुम्ही करू शकता. तुम्ही ट्रॅक्टरनं पेरणी करणार असाल तर दहा सव्वीस सव्वीस हे खत तुम्हाला पेरणीसोबत टाकण्याची सुविधा उपलब्ध होते. पेरण्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो सरीमध्ये सुपर फॉस्फेट फेकून द्या, त्यामुळे काय होईल, जमीन भुसभुशीत राहील आणि पिकाची उगवण चांगली होईल. त्यानंतरचा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच बियाणाचे प्रमाण. आता इतर हंगामामध्ये जसे आपण पस्तीस चाळीस किलो एकरी या पिकासाठी बियाणं घेतो, या काळामध्ये आपल्याला कमीत कमी पाच एक किलो बियाणं एक्स्ट्रा घ्यायचे, जेणेकरून जी जळ बियाणाची होत असते, कोमाची जळ होत असते, तर इथं आपल्याला चार पाच किलो बियाणं शिल्लक घ्यावं, म्हणजे चाळीस पंचेचाळीस किलो बियाणं घेणं गरजेचं आहे.
बियाणं व्यवस्थित तुमचे जे धनी आहे हे व्यवस्थित रगडून घ्यावे शेतकरी मित्रांनो पेरणीपूर्वी, म्हणजे धन्याच्या दोन दोन भांगा कराव्या. कुठेही अखंड धनी राहता कामा नये. जर धनी अखंड राहिले तर ते उगत नाही आणि कोथिंबीरीला तसं काही करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीनं बियाणं घ्यावं शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच पेरणी केल्यानंतर पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे. तर आता सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पण शेतकऱ्यांकडं स्प्रिंकलर आहे, रेन पाईप आहे, तर शक्यतो अशा शेतकऱ्यांनी मिनी स्प्रिंकलर आणि रेन पाईपनंच पाणी व्यवस्थापन करावं. ज्यांच्याकडे नाही आहे अशा शेतकऱ्यांनी पाटपाणी केलं तरी काही हरकत नाही शेतकरी मित्रांनो. परंतु पाणी व्यवस्थापन आपल्याला असं करायचं आहे या काळामध्ये की जास्त वापसा स्वरूपामध्ये आपलं शेत येऊन द्यायचं नाही, कारण तापमानामुळे या पिकांची जळ खूप अस होत असते. त्यामुळे आपल्याला टाईम टू टाईम पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे आणि हा या काळात या पिकासंदर्भात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी व्यवस्थापन आपल्याला एकदम व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे तण नियंत्रण. आता या काळामध्ये तापमान खूप असतं, त्यामुळे बरेच शेतकरी काय करतात की तण नियंत्रणासाठी मंजूर भेटत नाही, त्यामुळे तणनाशकाचा वापर करतात. परंतु तापमानामुळे काय आहे की एकतर तणनाशकामध्ये आग जास्त असते, त्यामुळे या काळात तणनाशक हे फवारू नये मेथी आणि कोथिंबीरीमध्ये. यामुळे तुमच्या पिकाची जळ होऊ शकते, पीक पिवळं पडू शकतं, पिकांची वाढ खुंटू शकते शेतकरी मित्रांनो. <clears throat> त्यामुळे शक्यतो हो मंजुराच्या साहाय्यानं खुरपणी करावी तण नियंत्रणासाठी. अशा पद्धतीनं तुम्ही खुरपणी केली तर पिकाची जळ होणार नाही आणि त्याची वाढ पण चांगली होईल. त्यामुळे तण नियंत्रणाचा जो पर्याय आहे त्यामध्ये तणनाशकाचा वापर करू नये. त्यानंतरचा शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे फवारणी व्यवस्थापन. आता फवारणी व्यवस्थापन करत असताना म्हणजे मेथीवर आणि कोथिंबीरवर टाका, भुरी, करपा हा रोग येऊ नये त्यासाठी आपल्याला फवारण्या करणं गरजेचं आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त हार्ड कीटकनाशकांचा वापर करायचा नाही आहे, सॉफ्ट कीटकनाशकं घ्यायची आहे. आणि कीटकनाशकासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त मायक्रोन्यूट्रन आणि टॉनिकचा वापर करा, जेणेकरून पिकाची वाढ चांगली होईल, पीक हिरवंगार राहील, कवळं आणि लुसलुसीत असेल. अशा पद्धतीनं या काळामध्ये जर शेतकरी मित्रांनो तुम्ही नियोजन केलं तर या पण काळामध्ये कोथिंबीर आणि मेथी या पिकाचं आपण चांगलं उत्पादन हे घेऊ शकतो. आणि या काळामध्ये मेथी आणि कोथिंबीर या पिकाला बाजारामध्ये चांगली मागणी असते आणि चांगला नफा त्यातून आपल्याला मिळत असतो. त्यानंतर आता शेवटचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, आपण जसं व्हिडिओच्या शेवट सुरुवातीला बघितलं होतं की इतर हंगामाच्या तुलनेत उन्हाळ्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर हे पीक इतर पिकांच्या तुलनेत शेतकऱ्यांना जास्त फायद्याचं का ठरतात. तर त्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एकतर पाण्याची कमतरता असते आणि तापमानातील वाढ, यामुळे शेतकरी या पिकांचं उत्पादन घेणं जास्त टाळतात, म्हणजे लागवड करणं टाळतात.
कारण तापमानामुळे या पिकाची जळ होत असते, बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाणी नसतं, त्यामुळे शेतकरी याची लागवड करणं टाळतात आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पिकाला बाजारात मागणी पण जास्त असते आणि उत्पादन कमी असल्यामुळं बाजारात याची आवक जी आहे तर ती कमी होते आणि त्याचा परिणाम जो आहे तर आपल्याला दोन पैसे मिळण्यावर होत असतो. म्हणजेच जो बाजारभाव आहे तो या काळामध्ये या पिकांना चांगला मिळतो. त्यामुळे इतर हंगामाच्या तुलनेत किंवा इतर पिकांच्या तुलनेत या काळामध्ये मेथी आणि कोथिंबीर हे पीक आपल्याला जास्त फायद्याचं ठरतं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. नमस्कार.